नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल Foreignchya Gappa याच्यामध्ये. काही दिवसांपूर्वी मी हा व्हिडिओ टाकला होता की ज्याच्यात सांगितलं होतं की जे भारतीय भाजीपाला आहे तो इथल्या जर्मन सुपरमार्केटमध्ये मिळतो का? तर त्याच्यात मी सांगितलं होतं की काही जो भाजीपाला आहे तो इथं मिळून जातो आणि जे काही भाजीपाला म्हणा किंवा काही वस्तू आहेत ते फक्त जे आपले Indian Store आहेत तिथेच मिळतात. आणि आता राहिला इंडियन स्टोअरचा प्रश्न, तर Indian Store हे इथे फक्त जे मोठ्या सिटीज आहेत तिथेच असतात. आणि आता सध्या एवढ्या मागच्या 1-2 वर्षापासून जे थोड्या लहान सिटीज आहेत तिथेही काही आपले जे भारतीय लोक आहेत ते ओपन करायला लागलेत ते स्टोअर. जेव्हा नवीन नवीन कोणीही भारतातनं इथे येतं तर आधी कन्व्हर्जनच करतं की 1 युरो म्हणजे किती रुपये होतात आणि मग असं वाटतं की अरे बापरे, ही वस्तू किती महाग आहे इथे असं. तर जसं मी जेव्हा नवीन नवीन इकडे आली तेव्हा मलाही तसंच वाटायचं की एखादी वस्तू असेल, जसं मॅगी असेल, ती इंडियात तर 20 रुपयाला मिळायची आणि अरे बापरे, इथं 100 आणि 150ला मिळते असं. तर तेव्हा मला माझ्या हसबंडने सांगितलं की इथं इंडियापेक्षा सॅलरीही जास्त असते, ट्रान्सपोर्टेशनचा खर्चही जास्त असतो आणि ज्यांचे जे हे शॉप असतात त्यांना शॉपचा रेंट असतो, परत मग वेअरहाऊस घ्यावे लागतात, जे कामाला इथे लोकं असतात त्यांच्याही सॅलरी असतात, त्याच्यामुळे बट ऑब्वियस ह्या ज्या वस्तू आहेत यांच्या किमती ह्या जास्त असतात. आणि आता काही वर्षानंतर मला इथे रिअलाईज झालं की हां, बरोबर आहे, किमती तर जास्त असतीलच. उदाहरण द्यायचं झालं तर जसं इंडियावरनं आम्ही पार्सल मागवतो तर आधी जे होतं 2-3 वर्ष आधी तेव्हा 500 रुपये किलो पडायचं आणि आता तेच आम्हाला 600 ते 700 रुपये किलो पडतं. आणि जी वस्तू घरी बनलेली असते किंवा त्यांनी विकत घेतलेली असते त्याच्या किमती तर वेगळ्याच असतात, म्हणजे त्या इथं पोहोचेपर्यंत आम्हाला ऑलरेडी ते 3 ते 4 पट त्यांची किंमत वाढून गेलेली असते. तर त्याच्यावरनं मलाही रिअलाईज झालं की हां बाबा, किमती तर जास्त असतीलच आणि ते तर ॲक्सेप्ट करावंच लागेल. जार्टोर नावाच्या स्टेशनवर हे Indian Store आहे जिथे आपण आता चाललो आहे. ते बघू शकता की हे एस्केलेटर किती उंच आहे आणि खाली तेवढंच आहे आणि हे इकडे आहे वरती. या स्टोअरचं नाव आहे भारत. तसे तर खूप सारे आहेत, पण आपण आता ह्या स्टोअरला आलेलो आहेत. तर सुरुवातीलाच त्यांनी इथे हा फ्रीज ठेवलेला आहे आणि आपल्या भारतात जे पण सॉफ्ट ड्रिंक भेटतात ते सगळे त्यांनी इथे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आहे हा स्नॅक्सचा सेक्शन, जिथे शेव, चिवडा किंवा भाकरवडी वगैरे हे सगळं मिळून जाईल आपल्याला. त्याच्यासमोरच इकडं हा मॅगीचा सेक्शन आहे. आता मी तुम्हाला इथे एका मॅगीची किंमत किती असते ते दाखवणार आहे. 4.5 युरो आहे, म्हणजे जवळपास 450 रुपये. आणि सध्या ती ऑफरमध्ये असल्यामुळे त्यांनी तिथे 399 लिहिलेलं आहे, 400 रुपयाला आहे सांगायला झालं तर. आणि खाली पण त्यांनी बराच सारा तो स्नॅक्स ठेवलेला आहे तिकडे. ह्या साईडला मी तुम्हाला आता दाखवणार आहे की कोणत्या कोणत्या वस्तू इथे मिळतात असं. तर वरती काजू कतली दिसते, कराची बिस्किटचा पुडा आहे, त्याच्यानंतर इथे आहे हे पार्लेजी. मी तुम्हाला एका पॅकची किंमत सांगणार आहे, तर त्याची किंमत आहे 4 युरो 70 सेंट, म्हणजे 470 रुपये किलो. आणि साईडला जी प्राईस दिलेली आहे, जे यांचे मेंबर आहेत त्यांची आहे ती. ही चहा पावडर आहे, तर चहा पावडरची किंमत ते सांगते मी तुम्हाला की 1200 रुपये आहे, म्हणजे 12 युरो इकडचे म्हटले तर.
जे इथले स्टोअरचे जे मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी यांची वेगळी प्राईज असते, जी थोडी ऑफरमध्ये असते, आणि जे मेंबर नाही आहेत त्यांच्यासाठी हे थोडं महाग असतं. या साईडला त्यांनी एक फ्रीज सेक्शन बनवलं आहे, तिथे सगळा भाजीपाला आहे.
हा इकडे कढीपत्ता. तर ह्या एवढ्या कढीपत्त्याची तुम्हाला मी किंमत सांगणार आहे. तुम्हाला हे ऐकून शॉक वाटेल की तो कितीला आहे असं. ही किंमत आहे त्याची 400 रुपये. आपल्या इथे तर फ्रीमध्ये देऊन देतात तेवढा. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 1 युरो म्हणजे जवळपास 100 रुपये होतात इथले. तर हे इथे आहेत त्यांनी भाज्या दिलेल्या, या आहेत किमती इकडच्या त्यांच्या. तर ज्या महत्वाच्या भाज्या आहेत मी त्यांचं दाखवते. तर कोथिंबीर इथे आहे ही 1.5 युरोला, म्हणजे जवळपास 150 रुपये होतात भारताची. आणि तिची एक जुळी दाखवते मी तुम्हाला. ही आहे 150 रुपयाची कोथिंबीर इथे. त्याच्यानंतर मिरच्या आहेत 750 रुपये किलो, कारली आहेत 800 रुपये किलो, वांगी आहेत हे पण 750 रुपये किलो. बाकीच्या तर तुम्ही किमती बघताय. ही गवारची आहे किंमत. आणि भेंडी इथे आहे जवळपास 700 रुपये किलो. एक मेथीची जुळी ही आहे 250 रुपयाला. आणि मी तुम्हाला जुळी दाखवते की केवढी आहे का मेथीची जुळी. तर ही इथे मेथी आहे आणि ही मेथीची जुळी इथे 250 रुपयाला एक. तुम्हालाही वाटत असेल की आम्ही तर 10 रुपयाला घेतो किंवा 15 रुपयाला घेतो असं. आणि ती तर फ्रेशही नाही आहे मेन म्हणजे. त्याच्यानंतर इकडे आहे हा पुदिना, तो पण 150 रुपयाला आहे. ही आहे पुदिनाची जुळी एक. पेरू आहे तिथे 850 रुपये किलो. आवळे पण 850 रुपये किलो आहेत. आणि हे इथे आहेत हे आवळे. त्याच्यानंतर मग हा इथे पण बाकीचा भाजीपाला आहे. जसं आता सीताफळ असतील तर हे 950 रुपयाला किलो आहेत. कच्ची केळी मिळते इथे, ती 650 रुपयाला किलोवरती आहे. कच्ची कैरी जी आहे ती 700 रुपये किलो आहे. इथे या नारळाची किंमत त्यांनी 300 रुपये दिलेली आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येही दाखवलं होतं तिथल्या स्टोअरची किंमत. तुम्हाला आता एका साईडने सगळं इथे दाखवते की काय काय ठेवलेलं आहे त्यांनी. ही कच्ची पपई आहे. इकडे हे पानं आहेत पूजेसाठी, आंब्याचं पान आहे, कैरी आहे, शेवगा, भेंडी आहे इकडे.
खाली हे कोथिंबीर, पुदिना, मेथी, ही आहे हिरवी मिरची, दुधी, कारली, वांगी, केळीचे पानं पण आहे तिथे. आणि इकडे ही गवार आहे. आणि परत हा किमतींचा बोर्ड इथे. जिथे लाल कांदे जे आहेत आपल्या भारताचे, हे 750 रुपये किलो आहेत. फ्रीझरमध्ये त्यांनी पनीर ठेवलेलं आहे. तर पनीर आहे, जिलेबी पण दिसते मला. अजून काय बरं बघू आपण, लाडू दिसत आहेत, गुलाबजामुन आहेत. आणि हे जे दिसते इकडे हे इडलीचं पीठ आहे. तर 1 किलो जे इडलीचं पीठ आहे हे आहे 650 रुपयाला. आणि पनीरची जी किंमत आहे ही किलोला आहे 1250 रुपये. इकडे हे फ्रोझन पराठे वगैरे ठेवलेले आहेत. या साईडला आहेत तांदूळ. हे सगळे रेडी टू ईटवाले पाकिट आहेत. आणि काही सणवार येत असतील तर आपल्याला आपल्याकडच्या भारताच्या वस्तू इथे मिळून जातात. तर हे इथे गंगाजल आहे, सिंदूर आहे, कुंकू आहेत, अगरबत्ती, दिवे, बऱ्यापैकी सगळं साहित्य भेटून जातं. कापूर आहेत, मेहंदीचे कोन, हे लाटण आहे, पितांबरी मला इकडं दिसतंय देव घासण्यासाठी, पंचरंगी दोरा, तेल. खाली हे तांदूळचे प्रकार आहेत वेगळे वेगळे. इकडे तुम्हाला हा जो मसाल्याचा डब्बा आहे तो दिसेल. हे मुखवास आहे, आहे हे त्रिफला ज्यूस, करेला ज्यूस, चटणी, लोणचं, हे सगळं सगळं इथे मिळतं. खाली हे आहेत मुरमुरे. इकडे ह्या फ्रोझन आहेत वस्तू. तुम्हाला मी आता इथल्या पिठाची किंमत दाखवणार आहे. जे आशीर्वाद आटा आहे हे 10 किलो 24.50ला आहे. तर इकडे हे मखाना डाळ आहेत. त्याच्यानंतर इकडे आहे हे पोहे. बऱ्यापैकी सगळ्याच वस्तू इथे भेटून जातात. शेंगदाणे, हे वरती तेल आहे फॉर्च्यूनचं, पतंजलीचं.
इकडे हे सगळ्या डाळ आहेत, वरती हे तूप आहे, हे पात्रा आहे. इकडे हे सगळे त्यांनी मसाल्याचे प्रकार ठेवलेले आहेत. तर आपल्याला इथे हे धन्यापासून तर तडक्याची मिरचीपर्यंत सगळं भेटून जातं. खाली हे पापड आहेत लिज्जतचे. ही चिंच आहे इथे पॅकिंगमध्ये. हे आहे इथे बाजरीचं पीठ, त्याची किंमत सांगते मी तुम्हाला. तर त्याची किंमत आहे 350 रुपये किलो. त्याच्या बाजूला हे बेसनचं पीठ आहे. आणि इकडे त्यांनी एक समोसा काउंटरही ठेवलेला आहे. खाली त्याच्यामध्ये एक हीटर आहे की जेणेकरून समोसा हा गरमच राहील असं. आणि मी पण भाज्या घेतल्या आहेत माझ्यासाठी सगळ्या. आणि हे समोर काउंटर आहे.
तुम्हाला कोणती वस्तू बघून किंमत जास्त आहे असं वाटलं आणि जर एखादी अशी वस्तू असेल की तिची किंमत जाणून घ्यायची असेल तर तेही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्या वस्तूची किंमत सांगेल. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.